नमस्कार मित्रांनो, कधी कधी असं वाटतं, का बरं असं झालं माझ्यासोबत? मी तर चांगली आहे, मी सगळं नीट केले, मग तरी माझ्यासोबत असं का घडतंय? कोणत्या गोष्टीची शिक्षा मिळते? मी हे डिझर्व नाही करत. मग आपल्यासोबत एखादी गोष्ट वाईट घडते, मग आपण फुल ऑन डिप्रेस होतो. यार, हे काय चाललंय माझ्या आयुष्यात? इतकं छान हसतं आयुष्य, अचानक काहीतरी ट्विस्ट येतोय आणि आता माझं कशातच मन लागत नाही, इच्छा होत नाही, माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेले असं फील होत असतं, असं होत असतं. त्यातल्या त्यात आपली आवडती व्यक्ती आपल्याला सोडून गेली तर त्यानंतर हे होणं साहजिकच आहे मित्रांनो. मग करायचं तरी काय? तर आपण स्वतःवर प्रेम करायला शिका. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, स्वतःवर प्रेम करायला शिकलं पाहिजे. स्वतःला हील करण्यासाठी स्वतः स्वतःची मदत स्वतः चांगल्या रीतीने करू शकता. किंवा सतत माझंच नशीब खराब आहे असं तुम्ही म्हणत राहिला ना, तर त्रास तेवढाच जास्त होणार आहे. आणि तुम्ही चांगले आहात ना, मग सगळं चांगलं होईल असा पॉझिटिव्ह विचार करा. आणि मित्रांनो, बघा तुमच्यात किती चेंजेस होतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असा सपोर्ट.